श्री स्वामी समर्थ सर्वांना. येणारा सोमवार हा शेवटचा आणि चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. ज्यांना अडचण असेल त्यांना पूजा करता येणार नाही, सेवा करता येणार नाही, मात्र त्यांनी उपवास करायचा आहे. आणि ज्यांना ज्यांना अगोदरच्या श्रावण सोमवारी पूजा करता आली नाही, शिवामुठ धान्य अर्पण करता आलं नाही, त्यांनी आवर्जून शेवटच्या चौथ्या सोमवारी शिवामुठ धान्य अर्पण करायचं आहे, सेवा करायची आहे आणि उपाय देखील करायचे आहे. शेवटच्या श्रावण सोमवारी महादेवांची पूजा अगदी सोप्या पद्धतीने घरी कशी करायची, शिवामुठ धान्य कोणते अर्पण करायचे आणि शिवामुठ मंत्र कोणता म्हणायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पहा, सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, दार घर स्वच्छ करायचं, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, कारण श्रावणातील हा शेवटचा आणि चौथा श्रावणी सोमवार आहे. छान अशी बाहेर रांगोळी काढा, तुळशीसमोर दिवा लावा, त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्या. त्यानंतर महादेवांची शिवलिंग असेल तर महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला आवर्जून पाण्याने किंवा पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही रुद्रा अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही शिव महिम स्तोत्राचं पठण करत तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करू शकतात. पहा, शेवटचा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी ज्यांना ज्यांना रुद्रा अभिषेक या महिन्यात करणं शक्य झालं नाही त्यांनी आवर्जून या शेवटच्या आणि चौथ्या श्रावण सोमवारी रुद्र अभिषेक आवर्जून करायचा आहे. रुद्र अभिषेक तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. आता ज्या ठिकाणी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. एक पाट किंवा चौरंग अंथरा, त्यावर पांढरा कपडा अंथरा आणि त्यावर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्या. दिवा प्रज्वलित करून दिव्याची हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. पहा, जर का तुम्ही याच्या आधीच्या सोमवारी अशी वेगळी पूजा मांडणी केली नसेल तर या शेवटच्या श्रावण सोमवारी आपण आवर्जून छान अशी वेगळी पूजा मांडणी करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्या. मूर्ती नसेल तर एक सुपारी घ्या. सुपारीवर तुम्ही ओम गण गणपते म्हणत पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक घालून घ्या. दोन जोड विड्याची पानं ठेवून त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्या किंवा सुपारी ठेवून घ्या.
गणपती बाप्पांना देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि अगदी साधे साधे मंत्र म्हणून तुम्ही ही पूजा करू शकतात. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणत पूजा करायची आहे. यानंतर एक तामण घ्या किंवा पितळेची डिश घ्या किंवा चांदीची ताट घ्या. यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून महादेवांची शिवलिंग ठेवायची आहे. शिवलिंग ठेवताना ती नेहमी तिचा निमुळता भाग, उतरता भाग हा उत्तर दिशेला करायचा असतो. त्यानंतर तुमच्याकडे जर का पंचामृत नसेल तर तुम्ही अगदी साध्या पाण्याने देखील अभिषेक करू शकतात, परंतु आवर्जून श्रावण सोमवारी शिवलिंगावर आपल्याला पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम कोणताही मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करू शकतात. पंचामृत घेतलं असेल तर अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक करा, पुन्हा पंचामृताने करा आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने, अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडली आहे त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवून किंवा एक ताट घेऊन यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवून घ्यायचं आहे. महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करताना कधीही तापवलेल्या दुधाने अभिषेक करू नये. दूध घेताना ते नेहमी कच्चं असावं, शक्यतो गाईच्या दुधाचा यामध्ये वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर का गळती पात्र असेल तर तुम्ही गळती पात्र लावून त्यामध्ये दूध न घालता फक्त पाणी घालून तुम्ही अभिषेक करू शकतात. त्यानंतर बघा, महादेवांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. महादेवांना पांढरे भस्म, चंदन अर्पण करायचे आहे. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ अर्पण करा. पांढरी फुलं पांढरी फुलं अर्पण करून घ्या. बेलाचं पान अर्पण करा. बेलाचं फळ अर्पण करा. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल आवर्जून अर्पण करा. गोकर्णीची फुलं आव आवर्जून अर्पण करा आणि पांढरी फुलं, शेवंतीची फुलं अर्पण करा. यानंतर पहा, आपल्याला हळदी कुंकू अर्पण न करता पांढरा भस्म हा अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. आता चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही जव असणार आहे. जव तुम्हाला कोणत्याही धान्याच्या दुकानात किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी मिळून जाईल. तुम्हाला ही जव चौथ्या श्रावण सोमवारी शिवामुठीचा मंत्र म्हणत अर्पण करायची आहे. चौथ्या श्रावण सोमवारी तुम्हाला शिवामुठ धान्य हे जव घ्यायचं आहे. हे जव आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी ओम नमः शिवाय मंत्र म्हणत शिवामूठ अर्पण करायचे आहे. पहा, तुम्हाला जव अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला हे जव थोडेसे ओले करून घ्यायचे आहे किंवा शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला मुठीवर थोडं थोडं पाणी घालत तुम्हाला हे जव अर्पण करायचे आहे.
तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. हा मंत्र म्हणत तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. तुम्हाला जर का मंदिरात जाऊन पूजा करायची असेल तर याच पद्धतीने तुम्हाला महादेवाच्या मंदिरात देखील पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला धूप दीप लावून ते ओवाळून घ्यायचं आहे. संपूर्ण पूजेवरून तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही इथे ड्राय फ्रूट्स, एखादं फळ, खडीसाखर, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्याची वाटी ठेवा. तीन वेळा पाणी फिरवत नैवेद्यम समर्पयामी म्हणत तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. एका छोट्या लोट्यात तुम्ही पाणी भरून ठेवू शकतात आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला धूपदीप ओवाळून झाल्यावर तुम्हाला श्रावणी सोमवारची कहाणी वाचायची आहे. यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तुम्ही कर्पूर आरती करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची, महादेवांची तुम्हाला आरती करायची आहे. या पद्धतीने आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. आता ही पूजा संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. तुम्हाला या पूजेमध्ये जे वाहिलेलं धान्य आहे हे धान्य तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा तुम्ही गाईला खायला घालू शकतात किंवा पक्ष्यांना तुम्हाला हे धान्य खाऊ घालायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे आपण आवर्जून होतील तेवढ्या सेवा महादेवांच्या करायच्या आहे. तुम्ही एकशे आठ बेलाची पानं अर्पण करत एकशे आठ महादेवांची नावं घेऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही शिवलीला अमृतामधील तुम्ही अकराव्या अध्यायाचं पठण करू शकतात किंवा शिवलीलामृत याचं तुम्ही एक पारायण या दिवशी आवर्जून करू शकतात. त्याचप्रमाणे दिवसभर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं जास्तीत जास्त तुम्ही जप करू शकतात. त्याचप्रमाणे इतर देखील सेवा आहेत, तुम्हाला त्या शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही करायच्या आहे किंवा यूट्यूबला लावून देऊन तुम्ही ते श्रवण देखील करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.